बाजारभावानं तूर खरेदीची घोषणा केंद्र सरकारनं केली होती, पण त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. सध्या तुरीचे दर कोसळले असताना बाजारात आफ्रिकेतील डाळ दाखल झाली आहे. म्यानमारची डाळही बाजारात येण्याच्या मार्गावर आहे. गृहकर्जाच्या दरामध्ये घट होण्याची शक्यता आहे. देशाचा महागाई निर्देशांक खाली येत असल्यामुळे 2024 मध्ये 1.25% कर्जदर कमी होण्याचा अंदाज आहे. तर गेल्या 2 वर्षांमध्ये गृहकर्जाच्या हप्त्यांत तब्बल 20% वाढ झाली होती. SBI ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. SBIनं विशेष गृहकर्ज ऑफर 31 जानेवारीपर्यंत वाढवली आहे. यामुळे घर खरेदीसाठी 30 लाख रुपयांचं कर्ज घेणाऱ्यांची 2 लाखांहून अधिक रुपयांची बचत होणार आहे. 2023 मध्ये गेल्या 11 वर्षांमधील सर्वाधिक रहिवासी मालमत्तांची विक्री झाली आहे. एकट्या मुंबईमध्ये 86,871 निवासी मालमत्तांची विक्री करण्यात आली आहे. भारतीय मनोरंजन उद्योगानं यंदा कोरिया आणि ऑस्ट्रेलियाला सुद्धा मागे टाकलंय. भारतीय टेलिव्हिजन डिजिटल बाजारपेठ तब्बल 13 अब्ज डॉलरवरती पोहोचली आहे. तर 2028 पर्यंत या बाजारपेठेचा विस्तार 17 अब्ज डॉलरवर.